हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर सकाळी सकाळी आता इथं माझी पूजा चालली आहे, देवपूजा. आणि आज तर सोमवार आहे, सगळ्यांनाच माहिती आहे दुसरा सोमवार. तर सकाळी मी विहीला सोडून स्कूलमध्ये आले वगैरे, त्यामुळे आता माझं बाकीचं काम झालं आहे. आता पटकन आधी देवपूजा करून घेते. तर देवपूजेची सुरुवात करताना सगळ्यात पहिलं आरती लावून करायची हे तर सगळ्यांना माहीतच असेल. तर आता इथं आधी मी दिवे लावून घेतले, समय लावून घेतले, या छोट्या समय आहेत. आणि त्यांची पूजा झाल्यानंतर आता इथं मी पूजेला सुरुवात करते. तर आज सोमवार असल्यामुळे मग अभिषेक तर करणारच आहे मी, तर त्यासाठी आधी गणपती बाप्पांच्या पूजेपासून सुरुवात करायची. तर सगळ्यात पहिल्यांदा मूर्तीला आधी पाण्याने धुवून घ्यायची स्वच्छ, आणि मग नंतर आपलं जे कशाने पंचामृताने अभिषेक करणार असेल किंवा मग दुधाने तर ते घ्यायचं. तर सध्या माझ्याकडे दही आज पण विसरले आणायचं, त्यामुळे मग इथं मी दुधामध्ये साखर आणि केसर टाकून घेतले. मागच्या सोमवारी साखर टाकायची राहिली होती, पण यावेळी मी आधी टाकून घेतली आणि व्यवस्थित आता ते मिक्स करून चमच्याने आधी घालते. इथं जर आपले छोटं ती तामणाबरोबर जी अभिषेक घालायची जी पळी असते छोटी, पण ती आत्ता सापडत नाही आहे मला, त्यामुळे मी इथं स्पूनचाच वापर करते. तर असं एक एक देवताला मी सगळ्या जेवढ्या मूर्ती आहेत माझ्याकडं तर तेवढ्या सगळ्यांना अभिषेक करून घेतला आणि फोटोवरती फक्त एक दोन थेंब सोडून घ्यायचे आणि तेच सगळीकडं पुसून नंतर पाण्याने व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे. तर अशा प्रकारे सगळी आधी देवपूजा करून घेतली मी.
तर ज्या दिवशी फुलं लागणार आहे त्या दिवशी आदल्याच दिवशीच हे येताना फुलं घेऊन येतात, पण काल संडे होता त्यामुळं यांनी विसरले फु-, फुलं आणायची. तर आज फुलं खूपच महाग होती, तर इथं मी थोडेसेच घेऊन आलेले, बेलपत्र पण थोडेच होते. तर विहीला स्कूलमध्ये सोडून येतानाच घेऊन आले होते मी फुलं. तर आता पूजा झाली फायनली आणि आत बाकीचे कामं वगैरे आवरलेत, त्यामुळं थोडासा मला उशीर होते. त्यामुळं मी आता अभिषेक म्हणजे पिंडीवरती जो कंटिन्यू अभिषेक करते तर तो नाही करणार आहे आता. आता फक्त नॉर्मल असा अभिषेक करून छान पूजा करून घेतली आणि आता मी लगेच बाहेर जाणार आहे, कारण मला मंदिरात जायचं होतं. मागच्या वेळी उशिरा गेलो तर गर्दी होती, म्हणून आज लवकर आले तर आताही गर्दीच आहे. तर मंदिराच्या बाहेर बरोबर बघा हे कल्पवृक्षाचं झाड आहे, म्हणजे औदुंबरचं. तर इथं विहीला स्कूलमधून घेऊन आलेल्या तसंच आलेली मी, आणि इथं पण आज पण जास्त वेळ आतमध्ये थांबू नाही दिलं, पटकन असं देवदर्शन घेऊन आलो आम्ही. आणि इथं मग बाहेर आल्यानंतर मग मंदिरामध्ये, मंदिर छोटं आहे, जास्त मोठं नाही, तर इथं विही पण होती आणि मी पण होते. तर मग थोडंसं इथं नामस्मरण वगैरे केलं, एक दहा मिनटं बसलो आम्ही तिथं. त्यानंतर इथं कल्पवृक्षाला एक फेरी घातली, प्रदक्षिणा घातली आणि मग लगेच आम्ही निघालो. तर दुपारचा टायमिंग होता त्यामुळं बस वगैरे नव्हते इथं, थोडीशी ऑटो वगैरे एक भेटली आम्हाला. तर म्हणजे कोइन्सिडेंटली ते इथंच आमच्या इकडंच चाललेले होते, तर त्यांनी आम्हाला बरोबर आमच्या बिल्डिंगजवळच सोडलं. घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे होऊन जेवण वगैरे डेलीचं जी कामं होती तर ते सगळे आवरून घेतले मी. आणि आता इथं संध्याकाळी थोडंसं लवकरच तयारीला लागले. तर इथं मी मोड भिजत घातले होते, मूग आणि मटकी होती ही. तर हे बरेच एक दीड वर्ष झालं, म्हणजे एक दीड वर्षापासून होते, कारण हे घरचे होते मटकी आणि मोड, सॉरी मूग, तर त्यामुळे त्याला मी मोड आणून ठेवले सगळे. तर हे द्यायचं होतं विहीला म्हणून मी ठेवले होते एवढे दिवस, थोडं थोडं करून द्यायचं, पण ते विसरत होतं आणि मग जास्त दिवस राहणार नाही म्हणून मग शेवटी एकदाच भिजवून टाकलेत आता ते पूर्ण. तर आता ते ठेवले मी आणि नंतर मग माझ्यासाठी चहा ठेवला इथं.
चहा ठेवून लगेच इकडं मी आधी झाडू मारून घेतला पूर्ण आणि झाडू मारून घेतल्यानंतर मग लगेच मग चहा घेतला. तर तसंही गरम गरम तर काही घेत नाही, तर तेवढ्या वेळात एक दोन मिनटात इथं झाडू पण मारून होईल म्हणून झाडू मारून घेतला. तर इथं लगेच परी जी आहे तर ते आधीमध्ये आडवी येते म्हणून तिला आज वॉकरमध्ये घातली, तरी तिने सुपली जी होती तर ती पकडलीच. थोडा चहा घेतल्यानंतर मग इथं कपडे जे होते तर ते कपडे काढायचे होते संध्याकाळचे आणि आज बऱ्यापैकी ऊन पडलेलं छान, तर त्यामुळं कपडे सगळे सुकले होते, तर तेच काढायचे होते मला. पण परी काही इथं करूच देत नव्हती काम, मग शेवटी तिलाच घेऊन बसले. त्यामुळं आज पूजेला वगैरे पण उशीर झाला आहे, नाहीतर मग संध्याकाळी थोडंसं स्वयंपाकाची तयारी केली की पटकन पूजा वगैरे व्यवस्थित वाचायला उशीर झाला तरी चालतो. तर आधी इथं काजू सगळे संपले होते, तर मी तेच काढून ठेवले इथं आधी. आणि आधी ड्रायफ्रूट्स वगैरे कट करून घेते, कारण बनवायची आहे आज खीर. तर मागच्या सोमवारी बनवायची राहून गेली, पण या सोमवारी म्हटलं बनवायची. बासमती तांदूळ होता तर तुम्ही थोडासा भिजत घातला अर्धी वाटी आणि आता हे ड्रायफ्रूट्स कट करून घेते. तर शंकरांना नेहमी महादेवांना तांदळाची खीर जी आहे तर ते खूप प्रिय आहे, खूप आवडते. जरी तांदळाची नाही बनवायची झाली तर कोणतीही दुधाची खीर जी आहे तर ती नैवेद्याला शक्य झाल्यास ठेवायची. मागच्या सोमवारी तर माझ्याकडूनही राहिलं होतं, पण मग मी फक्त दूध ठेवलं होतं प्रसादाला किंवा मग साखर गूळ जे काही असेल तर ते ठेवायचं. पण पूजा झाली की लगेच आधी शंकरांना नैवेद्य लागतो, जास्त दे जास्त वेळ असं त्यांना भूक सहन होत नाही असं म्हणतात. तर आता गुळाची खीर बनवायची, त्यामुळे इथं मी गूळ थोडासा खिसून घेतला आणि खिसून थोडासा जास्तच असा पूर्ण असा ग घट्ट घट्ट होत होता, असं त्याला पाणी सुटल्यागत होत होतं, म्हणून मग बाकीचा थोडासा कट करून ठेवला. तर हल्ली गूळ पण भेटताना नॅचरल गूळ भेटतच नाही, जास्त केमिकलच असतं गुळामध्ये. तर या गुळाचा जो बाहेरचा विकत घेतला आहे, म्हणजे इथं भेटतो पुण्यामध्ये, तर त्याचा चहा जो आहे तर तो फुटतो बऱ्यापैकी प्रमाणात. आणि मी जो गावाकडून घरून आणला आहे तर तो पिवळा कलरचा आहे, तर त्या त्याने चहा बनवला किंवा काही तर फुटत नाही मोस्ट ऑफ तो. तर आता इथं मी कांदा एक चिरून घेतला आहे, तेल थोडंसं टाकते आणि मग असे जे मोड होते तर त्याला दोन ते तीन शिट्टे देऊन घेतल्यात कुकरच्या, आधी शिजवून घेतला आहे आणि मग तेच आता फ्राय करून थोडंसं ठेवते मुलींना, कारण आज भात पण लवकर लावला नव्हता मी.
आणि त्याच्यानंतर मग भात वगैरे ठेवला बनवायला आणि मग इथं पूजा चालू केली संध्याकाळची. तर परीनं पूर्ण सगळं देव जे होते तर ते काढून ठेवले होते. सकाळी पूजा केली होती तरी पूर्ण सगळे देव विस्कटले होते. तर त्यामुळं म्हटलं मग जाऊ दे चला, देवाची जी इच्छा असेल परत एक वेळ पूजा करायची. मग म्हणून मग परत एक वेळ पूर्ण सगळी पूजा करून घेतली. जशी सकाळी केली होती तशी संध्याकाळी परत आणि एक वेळ केली. आणि आज दुसरा सोमवार आहे, तर दुसऱ्या सोमवारी तीळ व्हायचे होते मंदिर म्हणजे शिवपिंडीवर आज. तर मी घरी तर शिव म्हणजे पिंडीवरती तीळ नाही वाहिले, पण मंदिरात गेले होते तर तेव्हा काळे तीळ जे होते तर ते वाहिले होते. तर आता इथं संध्याकाळीची पूजा झाली सगळी आणि आता अभिषेक चालू केला आहे मी. तर आता अभिषेक जोपर्यंत होतो आहे पूर्ण तोपर्यंत मग मी आता काय करणार आहे, सगळ्यात पहिला तर मी आज रामरक्षा स्तोत्र म्हणून घेतली. तर रामरक्षा स्तोत्र माझी पूर्ण पाठ आहे, मग थोडीशी म्हणजे एक दोन पेज जे आहे तर राहिलेत, तर बऱ्यापैकी पाठ आहे. तर आधी तीच मी म्हणायला चालू केली आणि मग थोडंसं अडकळत होतं तर तिथं थोडंसं पुस्तक व पुस्तकामध्ये बघून म्हटली पूर्ण. आणि पूर्ण अभिषेक वगैरे तोपर्यंत चालूच होता. आधी दुधाने केला आणि नंतर मग पाण्याने केला. तर जे दूध अभिषेकाला वापरलं होतं तर त्यासाठी पण मी केसर दुधामध्ये टाकलंच होतं सकाळप्रमाणे. केसर साखर होती त्या दुधामध्ये. आता दूध दुधाचा अभिषेक संपला आहे, मग आता इथं मी पाण्याचं चालू केलं आहे. तर आता रामरक्षा स्तोत्र म्हणून पण झालं आहे माझं. आणि नेहमीच्या अध्यायात म्हणजे आज चौथा अध्याय वाचायला चालू करणार होते तर त्याच्यातल्या पाच ओळी वाचून घेतल्यात. आणि आज सोमवार आहे तर त्यामुळं पाच ओळी वाचून घेतल्यानंतर आज आता अकरावा अध्याय जो आहे तर तो वाचणार आहे. तर पूर्ण श्रावण सोमवार किंवा पूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला जरी शिवजींची जास्त काही पूजा करायला नाही भेटली तरी कोणत्याही ॲटलिस्ट एका जरी सोमवारी तुम्हाला जर शक्य नसेल तर एका सोमवारी तरी अकरावा अध्याय हा वाचावाच.
तर अकरावा अध्याय वाचला तर पूर्ण शिवलीलामृत वाचल्याचं फळ मिळतं असं म्हणतात. त्यामुळं ज्यांना कोणाला शक्य आहे तर त्यांनी नक्की वाचा. मग वाचून अध्याय वाचल्यानंतर मग आता इथं आरती करून घेतली आम्ही सगळ्यांनी. आणि मग त्याच्यानंतर थोडंसं एक माळ होती ते ओम नमः शिवाय मंत्राचे थोडंसं नामस्मरण केलं. पूजा वगैरे झाल्यानंतर लगेच साखरेचा नैवेद्य दावून ठेवला होता आधीच. आणि आता खीर जी होती तर ती बनवायला चालू करते. तर खीर आधी बनवायला शक्य नाही झालं, कारण एकतर प्रदोष काळातच पूजा वाचायला ॲटलिस्ट सुरुवात तर करायची होती मला. त्यामुळे मला वाटतं सात सव्वा सातला मी परत आजही आंघोळ करूनच पांढरा जो ड्रेस आहे तर तो घातला होता आणि त्यानंतरच जी सगळी पूजा केली मी तर ती पूजा केली. तर ज्या आपल्याला जसं शक्य होतं तर तसं करायचं. मला ज्या कधी कधी आंघोळ करणं शक्य होत नाही, मग मी फक्त हातपाय धुवून पांढरा ड्रेस घालून पूजेला बसते. तर जसं जमेल तसं करायचं. तर आता इथे मी तूप टाकून घेतले आणि त्याच्या तुपामध्ये सगळे ड्रायफ्रूट जे आहेत तर ते फ्राय करून घे घेतलेत. फक्त याच्यात मनुके टाकायचे नाहीत, कारण मनुके टाकले की फुगतात ते पूर्ण आणि त्याची टेस्टच वेगळी होती त्यामुळं. मग त्याच्यानंतर लगेच मी दूध टाकले आणि इथं जे तांदूळ जे होते तर ते मिक्सरमध्ये वाटून घेतले होते, तर तेच आता टाकले त्याच्यामध्ये. तर दुधामध्ये मी थोडंसं खिरीच्या पाणी टाकतेच, कारण पूर्ण घट्ट असं दूध जर वापरलं तर घट्ट घट्ट होतं, कारण आम्ही गोकुळचं दूध वापरतो तर ते ऑलरेडी घट्ट असतं थोडं बऱ्यापैकी. तर फुल क्रीम मिल्क कोणतंही असेल तर थोडंसं घट्टसरच असतं, त्यामुळं मग ते जास्त घट्ट होते खीर, त्यामुळं मी थोडंसं पाणी ॲड केलं. तर आता खीर पूर्ण अशी व्यवस्थित तांदूळ जे आहे तर एक दोन चार मिनिटांनी शिजल्यानंतर इथं मी जो गूळ होता खिसून ठेवलेला तर तो गूळ घालून घेते. तर शक्यतो गूळ घातल्यानंतर किंवा ते त्याच्या आधीच एक दोन मिनटं गॅस जो आहे तर तो आपला कमी फ्लेमवरच पूर्ण खीर केली तर अतिउत्तम. पण जर गडबड असेल तर गूळ घालायच्या आधी तर एक मिनटं थोडंसं दूध असं थंड असावं किंवा टेम्परेचर कमी असावं, नाही तर काय होतं गुळामुळं खीर फुटण्याची शक्यता असते त्यामुळं. तर आता गॅस बारीकच होता माझा. गूळ थोडासा घातल्यानंतर एक दोन एक ते दोनच मिनटं व्यवस्थित पूर्ण कंटिन्यू मी मिक्स करत होते. थोडासा गूळ विरघळल्यानंतर मग गॅस जो आहे तर तो बंद करून ठेवला आणि खीर पण झाली होती. मग आधी नैवेद्य काढला, नैवेद्य दाखवला आणि मग नंतर आमचं जेवणासाठी मग चालू केलं. तर ह्याच्यामध्ये एक एक स्पून एवढी मी विलायची पण टाकली. तर या विलायचीमध्ये थोडीशी साखर आहे त्यामुळे थोडीशी एक स्पून टाकली.
तर विलायची पावडर म्हणजे फक्त विलायची बारीक होत नाही, त्यामुळे साखर घालून बारीक करते मी. नैवेद्य वगैरे दाखवून मग लगेच मी चपाती लाटून घेतल्या. पीठ मळून ठेवलं होतं आधीच, तर पटकन आता चपाती लाटून घेते आणि मग त्याच्यानंतर केलं जेवण. तर आजचा तुम्हाला पूजा कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट करून, आणि तुमचाही उपवास होता का सांगा. तर भूक पण लागली होती आता, कारण दिवसभर काम पण एवढं केलं, क कंटिन्यू थकवा वगैरे येतो, झोप वगैरे तर दिवसा मिळतच नाही कधी, त्यामुळं. तर आता सगळं आवरलं आहे, आधी जेवण केलं, मग नंतर भांडी वगैरे सगळं आवरलं मी. तर आजचा व्लॉग हा इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.